हाय गाईज, मी आता लग्नाचे आउटफिट शेअर करत आहे ॲज अन कपल म्हणून आणि ॲज अन फॅमिली म्हणून आम्ही मॅचिंग केलेली आहे. ॲक्च्युली मी पैठणी घेतलेली आहे, त्याने ब्लेझर सूट घेतलेला आहे आणि छोट्या बाबूसाठी आम्ही असं सिम्पलमध्येच घेतलेलं आहे, कारण त्याला गावचं वातावरण सूट होईल की नाही ह्या सगळ्या गोष्टीची काहीच जाणीव नाही आहे. जरी हिवाळा असला तरी दुपारी ऊन लागतंच आणि लहान मुलांना हे ऊन सहन होत नाही. आपल्याला कितीही सहन झालं तरी त्यांना अजिबात सहन होत नाही, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी रिस्क नाही घ्यायची, आपल्याला एन्जॉय करता आला पाहिजे, that's it. तर तुम्ही इकडे मी पहिले बाळाचे आउटफिट दाखवते. एकदम सिम्पल असे घेतलेले आहे, कुर्ता सेटच मी त्याला घेतलेला आहे. तर आम्ही हा टील ब्ल्यू कलर चूज केलेला आहे. टील ब्ल्यू कलर मला भरपूर दिवसापासून वेअर करायचा होता. माझ्याकडे टील ब्ल्यू कलरची साडीसुद्धा नव्हती, सो आम्ही हा चूज केला आहे कलर. आणि इकडे मी माझ्या बाळासाठी ह्या असा सिम्पल मध्ये घेतलेला आहे, पण त्याला पण असे भरपूर सारे डिझाईन्स वगैरे आहेत. त्याचा विचार करून घेतला आहे की त्याने दिवसभर हे वेअर करून ठेवलं पाहिजे आणि त्याला टोचलं वगैरे नाही पाहिजे आणि मेन म्हणजे गरम नाही झालं पाहिजे. याला सुद्धा इकडे पण डिटेलिंग आहे, खाली सुद्धा डिटेलिंग्स आहे, हाताला सुद्धा डिटेलिंग्स आहे. आणि आतमध्ये जो याचा कापड आहे ना तो ॲक्च्युअलमध्ये कॉटन आहे, जो त्याला टोचणार नाही आणि तो रडणार सुद्धा नाही, म्हणून हा सगळा विचार करून त्याच्यासाठी घेतलेला आहे. तर हा आहे त्याचा आउटफिट वेडिंगसाठीचा. हा सिंपल असा पायजमा आहे त्याच्यासाठी. नेक्स्ट मी दाखवणार आहे माझी साडी. माझी साडी कशा पॅटर्नमध्ये मी पैठणी घेतलेली आहे. ॲक्च्युली आम्ही 5 जणींनी सेम पैठणी घेतली आहे. आम्ही चौघी जणी बहीण आणि बहिणी आणि आई असे 5 जणांसाठी आम्ही सेम पैठणी घेतलेली आहे. फक्त कलर डिफरंट डिफरंट घेतले, पण पॅटर्न सेमच. तर इकडे मी तुमच्यासाठी हे शेअर करते. तुम्ही बघू शकता कलर आणि कॉम्बिनेशन्स किती छान आहे. आणि प्लस ही एवढी शाईन करते, एवढी शाईन करते. कशी वाटते? वाटते ना छान? वाटते ना एकदम मस्त रुबाबदार पैठणी आहे. बघा, मी हाच कलर ठरवून गेलेले म्हणून मी हाच कलर घेतला. मला कसा वाटतोय कलर? छान वाटतोय ना? ही ह्याला ना सेल्फ बॉर्डर आहे. तुम्ही बघू शकता सेल्फ बॉर्डर किती छान दिसते याला. आणि याचा पल्लू दाखवायचा झाला ना तर पल्लू ना पूर्ण असा भरलेला आहे. मोराची डिझाईन आहे ह्याला पल्लूला. आणि इथे असे मोर मोर बघू शकता तुम्ही.
पिकॉक डिझाईन, छान असे पिकॉक मोर आहेत, छान आहे. भरपूर सगळ्यांना आवडला हा कलर आणि कॉम्बिनेशन. बऱ्याच जणांना मी दाखवले माझ्या फ्रेंड्समध्ये पण सगळ्यांना आवडली. तर तुम्हाला कशी वाटते ही पैठणी? आणि ही भरपूर छान आहे, रिच कलर पण वाटतो. सगळ्यांनी वेगवेगळे कलर घेतलेले आहेत. तुम्हाला लग्नाचे व्हिडिओ मी नक्की शेअर करेन. कशी वाटली ही पैठणी कमेंट करून नक्की सांगा. माझ्या हसबंडचा आउटफिट काय आहे? ॲक्च्युली त्यांना ब्लेझर घेतलेला आहे, सेम कलरमध्येच आहे, तरी पण मी तुम्हाला ओपन करून दाखवतेच कसा वाटतो ते नक्की सांगा. तर हे त्याच्यामध्ये ना व्हाईट शर्ट येणार आहे. मी आता ओपन नाही करत आहे, परत मला व्यवस्थित ठेवावं लागेल. हे कपड्यांची घडी घालणं भरपूर कठीण काम आहे. हे शर्ट वगैरे एवढं काही जमत नाही घडी घालायला. तर हे शर्ट आहे त्याच्या आतमध्ये व्हाईट कलरचा आणि ही पॅन्ट आहे, ही पॅन्ट आहे. आणि ब्लेझरसाठी मी ब्लेझर ओपन करून दाखवते, कारण मला सुद्धा भरपूर ब्लेझर आवडतात. तर मी ब्लेझर नक्की ओपन करून दाखवेन तुम्हाला. तर आम्ही ब्लेझर हा शिवून घेतलेला आहे, त्यांच्या मापामध्ये होते, पण त्यांना काही असं आवडलं नाही, कारण कसं आहे ते बरोबर बसत नाही, फिटिंग कुठेतरी लूज पडते, कुठेतरी टाईट होते. त्यापेक्षा शिवून घेतलेलेच हे चांगले असतात. तर तुम्ही इकडे बघू शकता किती छान वाटतं ना, असा हा ब्लेझर आहे. ही मॅचिंग ॲक्च्युली आम्हाला करायची होती, पण ही मॅचिंग शोधण्यासाठी आमचा बराच वेळ गेलेला आहे, कारण मी अगोदर साडी घेतलेली आणि त्याच्यानंतर आम्ही डिसाईड केलं की आपण मॅचिंग करूया तिघांनी. पण मग ती मॅचिंग शोधण्यासाठी ॲक्च्युली ऑनलाईन काही ऑप्शन्स भेटत नव्हते. मग आम्ही ऑफलाईन गेलो, भरपूर ठिकाणी फिरलो, दादरला फिरलो, ठाण्याला फिरलो, मग आम्हाला हे मॅचिंग आउटफिट भेटले. ते पण हजबंडच्या एका ठिकाणी, परत बेबीसाठी दुसऱ्या ठिकाणी, असं आम्ही बराच वेळ फिरल्याच्या नंतर आम्हाला मॅचिंग आउटफिट भेटले. तर कसे वाटले आमचे आउटफिट कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मी तुमच्यासोबत ज्वेलरी शेअर करणार आहे की मी काय काय ज्वेलरी घेतलेली आहे. तर ज्वेलरीमध्ये मी सिम्पलच घेतलेली आहे, कारण माझ्याकडे लॉंग मंगलसूत्र आहे आणि नेकलेससुद्धा आहे, जे मी गोल्डचेच प्रेफर करणार आहे घालणं, कारण लग्नामध्ये जास्त लोकं गोल्डचेच घालतात, त्याच्यामुळे नकली आणि मला ते सहन पण होत नाही. आणि इयरिंगसुद्धा मी गोल्डचेच घालणार आहे आणि नथसुद्धा माझ्याकडे गोल्डचीच आहे, जी मी तुम्हाला लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेन. ठीक आहे. तर बाकी मी ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना त्या घेतलेल्या आहेत. बँगल्स म्हणा किंवा इथे काही स्टायलिंग करण्यासाठी क्लिप्स, हेअर बन्स अशा बऱ्याच गोष्टी घेतलेल्या आहेत. तर ते एक एक करून मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इकडे ना मी मॅचिंग नेलपेंट घेतलेली आहे. ही छोटूशीच आहे, ही 50 रुपीजची आहे, पण ही व्यवस्थित टिकतो हा ब्रँड, ॲटलिस्ट 4-5 दिवस तरी जात नाही, म्हणून मी ही चूज केली. आणि हे ना मी पिन ना असे घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता इकडे. हे पिनाला ना हे बघा, त्याच्यामुळे ना साडी कुठे आपली फाटत नाही किंवा ते साडीला कुठे डॅमेज होत नाही, म्हणून मी हे असे पिन चूज केलेले आहेत. तुम्ही पण हे ट्राय करा, हे वर्थ it आहेत ॲक्च्युली. नंतर मी थोड्या रिंग, 2 रिंग चूज केलेले आहेत. तर ही तुम्ही बघू शकता रिंग कशी आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा. ही रिंग मी चूज केलेली आहे, ही अशी वाटणार आहे घातल्यावरती. अजून एक रिंग चूज केलेली आहे. ॲक्च्युली मी 2 रिंग घेतलेले आहेत. ॲक्च्युली मी 2 रिंग घेतलेले आहेत, तर ती सुद्धा तुम्हाला दुसरीसुद्धा मी ओपन करून दाखवते कशी वाटते ती. हे बघा, ही दुसरी रिंग मी सेमच घेतले, म्हणजे थोडीफार डिझाईन चेंज आहे. मी तुम्हाला दोन्हीही ओपन सेम दोन्ही दाखवते. हे बघा, फक्त थोडासा 19-20चा फरक आहे, जास्त काही फरक नाही आहे. पण मला 2 हातामध्ये घालायचे आहेत हे. असं कसं वाटतंय, छान वाटतंय ना हे असं वेअर करायचं आहे म्हणून मी 2 चूज केलेले आहेत इकडे. मी नॉर्मल कानातले घेतलेले आहेत, जे मला कुठे ड्रेसवरती वगैरे घालता येईल ते. त्याच्यानंतर ना मी हा एक क्लिप घेतलेला आहे. ॲक्च्युली त्याचा मला पॅटर्न भरपूर आवडलेला आहे. बघा किती छान त्याच्यावरती टिपके टिपकेने छान कॉम्बिनेशन वाटते. तर हा क्लिप मी घेतलेला आहे, रेग्युलर यूजसाठी घेतलेला आहे, ॲक्च्युली लग्नासाठी वगैरे असं काही नाही आहे. हे सगळं मी लोकल मार्केटमधून घेतलेलं आहे, कारण ऑनलाईनची जरा क्वालिटी वगैरे वरती मला तेवढं हे नाही आहे आणि लग्नासाठी तर रिस्क नकोच आहे, म्हणून मी ऑनलाईन चूज नाही केलं यावेळेस. पण मी ऑनलाईनसुद्धा बऱ्याच गोष्टी घेते.
हा मी चंद्रकोर घेतलेला आहे, जो मला बघू शकता चंद्रकोर इथे घालण्यासाठी असा इथे तो छान वाटेल, नऊवारी साडीवरती बन घातल्यावरती छान वाटेल तो. आणि हे सुद्धा चंद्रकोरमध्ये घेतलेले आहे, जे इथे इथे केसांमध्ये लावण्यासाठी आहेत. तर हे सुद्धा तुम्ही बघू शकता किती छान आहेत. त्यानंतर मी ह्या कानवेली घेतलेल्या आहेत, ज्या कानवेली मला इथून अशा घालायच्या आहेत, त्यासुद्धा भरपूर छान आहेत, क्यूट अशा आहेत. हे बघा, वाटतोय ना छान कान कसा खुलून दिसतोय. तर मुली म्हटलं की ह्या गोष्टी येतातच, बऱ्याच गोष्टी आपल्याला घ्याव्या लागतात. छान वाटतंय ना, हे असं मला घ्यायचं आहे, घालायचं आहे ॲक्च्युली लग्नामध्ये. हा मी पिन घेतलेला आहे जो की साडीसाठी आहे, तो पण भरपूर छान आहे पिन. इकडे मी टिकल्यांमध्ये छोटेच ऑप्शन घेतलेले आहेत, मला मोठे टिकले अजिबात सूट होत नाही माझ्या चेहऱ्यासाठी आणि मी ट्रायसुद्धा करत नाही, भरपूर मोठी वाटते मी टिकली लावली. तर ही एक चंद्रकोर घेतलेली आहे मी आणि त्यालाच ऑप्शन म्हणून हा दुसरा एक पॅटर्न घेतलेला आहे. तर बघूया दोघांमध्ये कोणती जी सूट करेल मला ती लावेल मी त्यावेळेस. आणि अजून एक माझं फेवरेट जे मला नेहमी घालावंसं वाटतं, पण मला हे कान मी कधी टोचलेले नाही आहेत, कारण मला भरपूर भीती वाटते. हा जो कान माझा लहानपणी टोचलेला आहे, पण मी आता एकदासुद्धा टोचत नाही, पण मला आवडतं कान टोचायला, पण भीतीसुद्धा वाटते म्हणून ही कानासाठी बुगडी घेतलेली आहे. तर मी इकडे तुम्हाला घालून दाखवते ती बुगडी कशी वाटते ती नक्की कमेंट करून सांगा कशी वाटते, छान वाटते ना. तर ही बुगडी घेतलेली आहे, ॲक्च्युली दोन साठीला दोन घेतलेले आहेत इकडे मी. तर ह्या कशा ह्यांना कान टोचायची गरज नाही लागत, छान वाटतात ना बुगडी, मला तर भरपूर आवडल्या, कारण मी फर्स्ट टाइम काहीतरी ट्राय करणार आहे बुगडीचं. त्यानंतर मला दाखवायचं राहिलं की मी बांगड्यांमध्ये काय चूज करणार आहे. तर बांगड्या मी नॉर्मली ग्रीन कलरच्या चूज केल्या आहेत, कारण आपल्या महाराष्ट्रीयन लग्नामध्ये आपण ग्रीनच जास्त वेअर करतो कोणतीही साडी असली तरी. तर ह्या ग्रीनमध्ये ना मी दीड दीड डझन अशा चूज केलेत बांगड्या, की ह्या हातात 1.5 डझन आणि ह्या हातात 1.5 डझन. तर इकडे बघा ह्या बांगड्या चूज केलेत आणि ह्यांना पेअरअप करण्यासाठी मी दुसऱ्या बांगड्यासुद्धा घेतलेल्या आहेत. तर हे असे आहेत, मी पेअरअप करून दाखवते कशा वाटत आहेत त्या नक्की सांगा मला.
हे बघा, हे असं घालणार आहे मी एका हातामध्ये, दुसऱ्या हातामध्ये पण सेम. तर कसे वाटतात, छान वाटतात ना? आता मी तुम्हाला सँडल दाखवते की मी कशी सिम्पलच सँडल घेतलेली आहे, कारण गावाला आपल्याला यूज करायचे, जास्त हिलची यूज नाही करता येणार, कारण मला बेबीसुद्धा कॅरी करायचं आहे. तर मी एकदम सिम्पल अशी सँडल चूज केलेली आहे. तुम्ही बघू शकता डिझाईन वगैरे भरपूर छान आहे, ब्रँडेड आहे. सिम्पल अशी डिझाईन चूज केलेली आहे, छान वाटते ना. याची ही पेअर आहे. सो मी हा ब्लॉग इथे सेंड करते. माझे कसे वाटले आउटफिट कमेंट करून नक्की सांगा. Stay tune, bye.